शुक्रवारी वेदगंगा नदीत बुडून मृत्यू झालेल्या जितेंद्र लोकरे यांच्या कुटुंबियांची समरजितसिंह घाटगे यांनी घेतली भेट. कुटुंबियांनी फोडलेल्या टाहोमुळे घाटगे यांच्यासह उपस्थितांचे काळीज पिळवटून गेले. शासकीय पातळीवर जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे म्हणत घाटगे यांनी दिला आधार. आमच्या घरातला कर्ता पुरुषच गेला, आता आम्हाला आधार कुणाचा, असं म्हणत शुक्रवारी वेदगंगा नदीत बुडून मृत्यू झालेल्या जितेंद्र लोकरे यांच्या पत्नी साधना आणि आई लक्ष्मी यांनी फोडलेल्या टाहोमुळे शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांच्यासह उपस्थितांचं काळीज पिळवटून गेलं. मयत जितेंद्र यांच्या पत्नी आणि मातोश्री पूर्णपणे खचून गेल्या आहेत. घाटगे यांनी लोकरे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आणि त्यांना आपण खंबीरपणे पाठीशी आहोत असा आधार दिला. या दुर्घटनेतून अजूनही लोकरे कुटुंबीय सावरलेले नाहीत. या कुटुंबियांसह संपूर्ण मुरगुड शहरावर शोककळा पसरली आहे. घाटगे सांत्वनासाठी लोकरे यांच्या घरी जाताच त्यांचे बंधू मारुती यांच्या अश्रूंचा बांध फुटला. मयत लोकरे यांच्या कन्या आरोही आणि मुलगा आर्यन यांनाही अश्रू आवरता आले नाहीत. भेदरलेल्या या चिमुकल्यांना घरातील मोठी मंडळी सावरण्याचा प्रयत्न करत होती. घाटगे यांनीही त्यांना जवळ घेऊन धीर दिला. लोकरेंसह दुर्घटनेतील मयत झालेल्या सर्वच कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांना नातेवाईकांसह समाजानं आधार देण्याची गरज आहे. शासकीय पातळीवर जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे, असे समरजित सिंह घाटगे यांनी सांगितलं. यावेळी दगडू शेणवी, अनिल अर्जुने, विजय राजिगरे, संतोष गुजर, राजेंद्र चव्हाण, जयवंत पाटील आदी उपस्थित होते.